तालुक्याचं ठिकाण असणाऱ्या गगनबावडा इथं प्राचीन राम मंदिर आहे. या मंदिरात मोठ्या उत्साहात रामनवमी निमित्त जन्मकाळ सोहळा संपन्न झाला. विविध धार्मिक विधी, पालखी मिरवणूक आणि ग्राम प्रदक्षिणा अशा कार्यक्रमांमुळे या सोहळ्याची रंगत वाढली. या उत्सवानिमित्त गगनबावड्यातील वातावरण राममय बनलं होतं. गगनबावडा इथल्या श्रीराम मंदिराच्या प्रांगणात रामनवमी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. मंदिरात पहाटेपासून विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. प्राचीन प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. पूजेसह धार्मिक विधी पार पडले. ढोल ताशाच्या गजरात सवाद्य मिरवणुकीनं ग्राम प्रदक्षिणा झाली. राम मंदिराच्या प्रांगणात राम जन्माचा मुख्य सोहळा उत्साहात पार पडला. कार्यक्रमाचे निमंत्रक नंदकुमार पोवार यांनी उपस्थितांचं स्वागत केलं. चुये इथल्या भजनी मंडळानं बहारदार भक्तिगीतं सादर केली. राधिका कालेकर यांनी राम जन्माचं बहारदार कीर्तन सादर केलं. उत्सव कमिटीच्या वतीनं मान्यवरांचा सत्कार झाला. श्रीराम जन्माच्या मुख्य सोहळ्यानंतर पाळण्यावर पुष्पवृष्टी करण्यात आली. योगिनी कुलकर्णी यांनी पाळणागीत सादर केलं. श्रीकृष्ण पाध्ये यांनी या सोहळ्याचं पौरोहित्य केलं. यावेळी भाविकांना सुंठवडा आणि महाप्रसादाचं वाटप झालं. कार्यक्रम प्रसंगी गोकुळचे संचालक अजित नरके, जिल्हा बँकेचे माजी अध्यक्ष P G Shinde, Ananda Patil, A B Patil, कारखान्याचे संचालक अभय बोभाटे, किल्ले गगनगड ट्रस्टचे रमेश माने उपस्थित होते.